नमस्कार, आपण आहोत Puneri Awazz या चॅनलवरती आणि पुण्याची रणधुमाळी काय म्हणते लोकसभा निवडणूक 2024ची. अण्णा येणार की धंगेकर येणार या सगळ्यांवरती चर्चा करायची असेल तर सगळ्यात चांगलं ठिकाण असतं ते म्हणजे चहाची टपरी. असं म्हणतात चहा पिता पिता राजकारण जेवढं तापवलं जातं, गरम चहासोबत गरम गप्पा होतात राजकारणावरती. काही लोक आहेत, चहा चालवणारा हा मुलगा पण माझ्यासोबत आहे. अनेक वर्षापासून तो काँग्रेसच्या बाजूला, काँग्रेस भवनच्या बाजूला चहाचं दुकान चालवतो. काय वाटतं तुला, कोण येणार आहे? मतदान करणार आहेस का? मतदान करणार आहे? नाही? अरे, आपका होटल कहाँ पे है? प्रतापगढ़ पे है, यहाँ पे नहीं है. अच्छा, तो तुझे पुणे के राजकारण में कुछ पता नहीं है? अच्छा, ठीक आहे. बरं, आताही काही काका आहेत. काका, तुम्ही ह्याच एरियामध्ये राहतात, कुठे राहता तुम्ही?
मी पिंपरी चिंचवड.
बरं, काय वाटतं तुम्हाला पुण्याच्या राजकारणामध्ये कोण येईल?
पुण्याच्या राजकारणामध्ये सध्या थोडंफार साहेबांचा प्रभाव यावेळेस पडतोय असं दिसतंय थोडं.
शरद पवार, पवार साहेबांचा.
हा, पवार साहेबांचा. हा हा.
म्हणजे कोण येईल असं वाटतं तुम्हाला?
मला पिंपरी चिंचवडमध्ये एक निकाल धक्कादायक येऊ शकतो.
हो, तिकडे का बघताय तुम्ही?
संजोग भाऊ, हा,
इकडे बघा. हा,
वाघिरे.
संजोग भाऊ वगैरे लागतील थोडा, आणि इथं पण धंगेकर येतील.
वाघेरे येईल असं वाटतं तुम्हाला? बरं, काय त्यांनी कामं केली आहेत का पिंपरी चिंचवडमध्ये असं वाटतं तुम्हाला?
पिंपरी चिंचवडमध्ये श्रीरंगाप्पा बारणे युतीचे उमेदवार, यांनी कामं केली, पण काही कामं रेंगाळ ठेवली, त्यांनी केलेली नाही.
हा हा हा, रेंगाळत ठेवलेली आहे.
हा, आणि फक्त त्यांनी एक काम मला चांगलं त्यांचं आवडलं, ते ट्रेन चालू केली, ते त्यांचं परफेक्ट काम झालं.
हा, बर.
आणि रस्त्याची कामं आहे, तो निधी त्यांनी तो गोळा केला, पण तो तिथपर्यंत पोहोचवला नाही, तिथपर्यंत पोहोचवला, मार्गी लावला नाही, तो त्यांच्या खिशात पडलाय.
हा हा. अच्छा, मला एक सांगा, तुमच्या घरात किती, कुटुंबामध्ये किती लोक आहेत?
असं मी, मिसेस आणि मुलगा, तीन.
किती लोक? म्हणजे 3 लोक.
हा, मुलीचं लग्न
मग रोजगार आहे तुमच्याकडे, पाणी आहे, रस्ते आहे, सगळं आहे तुमच्याकडे?
आहे पिंपरी चिंचवडला व्यवस्थित.
व्यवस्थित आहे.
हा, पण यांनी केलं नाही सर.
तुमच्याकडे रोजगाराचं काय साधन आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे मी सिक्युरिटीमध्ये काम करतो.
काय करतात?
सिक्युरिटीमध्ये.
सिक्युरिटी मध्ये आहात.
हो, मी मोरवाडी पिंपरी.
कुठे सिक्युरिटी आहात? मोरवाडी पिंपरी. ओके. आणि मुलाला जॉब आहे?
मुलाला जॉब आहे ना, हिंजवडीत काम करतो, प्लस रिक्षा धंदा करतो.
रिक्षा रिक्षा चालवतो आणि जॉब पण करतो.
हो
मग तिघा तुमच्या दोघांच्या कमाईवरती तुम्ही घर चालवता.
हो, निश्चित.
बरोबर. तर कुठलं सरकार तुम्हाला चांगलं वाटतं की ते तुम्हाला सपोर्ट करेल
सरकार आता हे साहेबांचंच बोल मला असं वाटतंय, पण तसं वर मोदीच लागणार आहे, पण तरी सुद्धा यावेळेस परफेक्ट 400 सीट येऊ शकत नाही असं माझं मत आहे.
असं वाटतं? हा हा हा. बर बर.
आता यांचं पण घ्या तुम्ही, ते पण सांगतो काम.
थांबा. काका काय करता? काका काका काय करता तुम्ही?
आम्ही आमची काय गाडी काँग्रेस.
ही गाडी तुम्ही चालवता? चहाची टपरी तुम्ही चालवता? किती वर्षापासून चालवता?
हो, आज 35 वर्ष आली.
बर. काय वाटतं इथलं राजकारण कसं असेल, काय कोण निवडून येईल, काय वाटतं?
आम्ही फक्त धंगेकर.
धंगेकर येईल? बर.
100%.
कशावरनं वाटतं धंगेकर येतील?
कशावरनं म्हणजे हे बीजेपीचे आहेत ना लोक, हे माधुरचे आहेत.
हा हा,
एकदा निवडून गेल्यानंतर ते येत नाही वॉर्डमध्ये फिरायला.
बरोबर आहे. हा,
हे घाण लोक आहेत हे.
बरं बरं, चहाच्या टपरीवरती किती लोकांचं कुटुंब पोसताय तुम्ही?
आम्ही 10 लोकांचं.
10 लोकांचं कुटुंब पोसताय. काय काय तुम्हाला पाहिजे? म्हणजे महागाई वाढली, साखर वाढली, गॅस सिलेंडर वाढला, काय वाटतं तुम्हाला हे सगळं कमी होईल?
वाढलीत ना, वाढली, सगळी महागाई वाढली.
हा,
आणि मोदी हा काही करू शकत नाही. हा गुंड आहे, छपरी हा.
काय करू शकत? हा.
हा,
अमित शहा किंवा आदिनाथ, हे सगळे घाण लोक आहेत.
तिथेच
हे घाण लोक आहे, फसवणारे लोक आहेत, छपरी आहेत, लक्षात ठेवा.
हम्म. सो तुम्हाला असं हा
तर मतं घ्यायला 10 वेळा आपल्या पाया पडतात, निवडून आल्यानंतर ते येत नाही.
हा बरोबर. सो तुम्ही धंगेकरांना मत देणार आहात?
मग
तुमच्या घरातल्या सगळ्यांना धंगेकरांना मत,
सगळं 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 अख्ख्या गावठण करणार आहे.
धंगेकरांना मत.
हा.
पण काय काय तुम्हाला सुधारणा हवेत या सगळ्यांमध्ये?
बोला.
काय नाही, काय नाही, तो आमच्या टायमिंगला वेळेला येतो बस, एवढंच, बाकी काय नाही.
अच्छा, सो हे पुण्यातल्या राजकारणाच्या वरती आपण बोलतोय. काका, काय नाव आहे तुमचं?
सांगा.
<laughs> सॉरी, मी बोलू शकत नाही, राजकारणाविषयी बोलू शकत नाही, कारण
थोडं बहुत काय
नाही, तुम्ही इथले नागरिक आहात ना?
त्यांनी आम्हाला काय हो, मी इथलाच आहे, पुणेरीच आहे, पण पुण्यातल्या राजकारणाविषयी बोलू शकत नाही, नाही बोलू शकत, कारण इतकं
हा हा. का, काय झालंय?
तो सांगितलं
उद्विग्न केलं त्यांनी.
हा,
दंगे.
धंगेकर तर दंगे करत, दंगेकर हो, येते दंगे करते.
नक्की. बरं, आतापर्यंत 10 वर्ष मोदींचं सरकार आहे, पुण्यामध्ये काही सुधारणा झाल्या असं वाटतं तुम्हाला?
काही नाही, ते काय मेट्रो सारखं आहे ना, काय म्हणतात ते, जाणून बुजून आणलेला प्रकल्प आहे हा, काही कामाचा नाहीये, काय कामाचा नाही.
फक्त मेट्रो बनव.
काय पाहिजे होतं मेट्रोच्या ऐवजी? काय पाहिजे होतं आपल्याला?
मेट्रोच्या ऐवजी तुमचं वर्तुळ रस्ता करणार होते ना, ओव्हरब्रिज नव्हे, जो बाहेरून जो रस्ता जाणार होता, रिंग रोड काढणार, तो जर केला होता तर याच्यापेक्षा बेस्ट होता.
ओव्हरब्रिज पाहिजे होते. हा हा, रिंग रोड. हा हा, चांगला होता.
हो.
बर, आता धंगेकर जर आले तर काय काय सुधारणा होतील असं वाटतं तुम्हाला?
धंगेकरांनी फक्त गरिबांसाठी काहीतरी
करायला पाहिजे.
कल्याणकारी कार्य होईल.
करायला पाहिजे, बस, लोक कल्याणकारी केलं पाहिजे.
हा हा हा.
गुंड पक्ष मी सांगतो.
गुंड गुंड पक्ष आहे. काय म्हणतात ते, मेल्याने मुर्दे उखडायचं काम चालू आहे.
अहो, आता हा मोदी त्याच्या बापाने असे काय 2-2 हजार कंबरडो ठेवले त्याच्या मागे.
कधीतरी माणसांनी काहीतरी वक्तव्य केलं, आज काय बोलायचं काही गरज आहे का? आज मोदीला निवडून चार लोक आहेत.
तुमच्या परिवारामध्ये किती लोक आहेत? काम करतात? जॉब आहे त्यांना?
नाही, जॉब नाही आजकाल, काम कुठे आहेत, कामं नाहीये.
जॉब नाही, कामं नाहीयेत. मग येणारं सरकार कसं पाहिजे म्हणजे काम मिळेल?
काम म्हणजे सरकारने विचारच केला पाहिजे आता की कामं द्यायला पाहिजेत लोकांना, कामं देत नाहीत.
ठीक आहे का?